नमस्कार मित्रांनो, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
लाजा वाटू द्या आता मराठ्यांना सुद्धा. सत्ता सत्ता करीत बसता, नेता नेता म्हणता, कवर पाय चाटायचे त्यांचे, लेकरं बाळाचं आयुष्य बर्बाद व्हायला लागलं सगळं.
मित्रांनो, बरेच दिवस झाला आपण आरक्षणाबद्दल जारंगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल चर्चा केली होती. मात्र त्याच्यामधून आज निर्णय झालेला आहे.
जागे व्हा ना जरा. तुमच्यात असा रक्त हाय का नाही असं जरा उसळल्यासारखं करा ना, जातवान मराठ्यासारखा.
त्याच्यामध्ये नेमकं काय झालंय, मनोज जरांगे पाटील हे मुंबईला जात असताना कोणता निर्णय महाराष्ट्र शासनाने केला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
घरात काय झोपता? पोरायचं उभं वाटोळ होऊन जाईल, राख रांगोळी होईन पोराच्या आणि पोरीच्या आयुष्याची.
मित्रांनो, बरेच दिवस झालं महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील हे वादळ अवघ्या महाराष्ट्रात घुमत आहे.
जरा भानावर डोके येऊ द्या. 10-5 लाखाच्या कामासाठी चंद्रसूर्य आहे तो वाटोळ करून बसताना पोरायचं आयुष्याचं.
पण कित्येक लोकांना वाटतंय मनोज jarangepatil जे बोलतायत त्याप्रमाणे कुठलीही गोष्ट होत नाही, त्याप्रमाणे कुठलाही ध्येय चालत नाही, कारण ओबीसीला धक्का लागेल, ओबीसीचं आरक्षण जाईल अशा प्रकारचं बोललं जात आहे. पण ह्याच्यामध्येच सरकारनं पर्याय काढलेला आहे. मात्र हा पर्याय कित्येक दिवसापासून आहे, पण त्याचा उपयोग सरकारनं केलेला नाही. कारण मराठवाड्यातील महाराष्ट्रातील तमाम मराठवाड्यातील न असता तर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, महाराष्ट्रातील तमाम लोकांना आरक्षण मिळावं अशा प्रकारची बाजू jarangepatil यांनी धरलेली आहे. मात्र ही बाजू न धरता तुम्ही मराठवाड्यातील मराठ्यांना हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण घ्या अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. मात्र मराठवाड्यातील मराठ्यांना हैदराबाद गॅजेटचं प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो, कारण हे मराठा भावाचं चॅनल आहे, हे शेतकऱ्याचं पोराचं चॅनल आहे. मित्रांनो, तर बरेच दिवस झाला आपण सांगत होतो की महाराष्ट्रातील jarangepatil हे वादळ अवघ्या महाराष्ट्रात नव्हे तर मुंबईमध्ये जाऊन देखील धडकणार आहे. मुंबईमध्ये ते वादळ लवकरच जाणार आहे, परंतु त्यांच्या जाण्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये तमाम मावळ्यांना घेऊन jarangepatil मुंबईला जाणार आहेत. आज 10 वाजता सकाळी ते निघणार आहेत. आता निघाल्यानंतर ते वादळ डायरेक्ट मुंबईमध्ये पोहोचणार आहे. मग त्या पोहोचण्याच्या आधीच महाराष्ट्र सरकारने त्यांना फोन करून अगर त्यांचे सुसहाय्यक त्या ठिकाणी जरांगे पाटलांना भेट घेऊन अंतरवालीमध्ये त्यांनी रात्री भेट घेतलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलंय, मराठवाड्यातील मराठ्यांना तुम्हाला आरक्षण आम्ही देऊ, मराठवाड्यातील मराठ्यांना शांत करण्याची प्रक्रिया करू. कारण सगळ्यात जास्त जर विचार केला तर मराठवाड्यातील मराठे हे पुढे गेलेले आहेत. मराठवाड्यातील मराठ्यांना आजपर्यंत पुढे घेऊन त्यांच्याबरोबर हे आरक्षणाची बाजू ठाम मांडलेली हे जरांगे पाटलांनी दिसत आहे. इतर विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इतर संख्या थोडी कमी असली तरी असं त्यांच्या सरकारच्या म्हणण्यानुसार, पण सरकार जे म्हणतंय ते सपशेल खोटं ठरतंय, कारण महाराष्ट्रातून तमाम जनता आज मुंबईच्या दिशेनं जात आहे. परंतु महाराष्ट्रातील सगळ्यांना न देता मराठवाड्यातील महाराष्ट्रातील मराठवाड्यातील हैदराबाद गॅजेट लागू करून मराठवाड्यातील प्रत्येक सदस्याला, मराठा कुटुंबाला हे आरक्षण देण्याची तरतूद आहे अशा प्रकारचं सरकारनं सांगून त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही मराठवाड्यातील सरकार सरकारनं सांगितलं की मराठवाड्यातील तुम्ही हे आरक्षण घ्या आणि कुठंतरी थोडं थांबा, आपण त्याच्यावर निर्णय घेऊ, अशा प्रकारचं सुवे साहेब काल बोलून गेलेत, अशा प्रकारची माहिती आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मराठवाड्यातील मराठ्यांनी हे आरक्षण घ्यायला पाहिजे का, का OBCमधूनच आरक्षण घ्यायला पाहिजे? तुमचं म्हणणं कमेंटमध्ये मला कळवा. धन्यवाद.